नाशिक रोड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना माहिती मिळाली की एमआयसी रोड ज्ञानेश्वर यांच्या शेतामध्ये या ठिकाणी काही टाकण्याच्या तयारीमध्ये सदर गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथक जाऊन आरोपितांचा शोध घेतला असता पोलिसांना चार संशयित इसम मिळून आले त्यांचे नाव तसंच पत्ता विचारला असता रविकुमार भोई वय सत्तावीस वर्ष राहणार मराठी मंदिर झोपडपट्टी अंबरनाथ कल्याण शिवा विक्रम वैदू वाई छत्तीस वर्ष आनंदनगर जळगाव विष्णू शंकर वय व तीस वर्ष टायगर गाव कल्याण फाटा आकाश गोपाळ वैदू वय वाई अडुतीस वर्ष पाण्याच्या टाकीजवळ पाचोरा जळगाव असं सांगितलं तसंच एक जण श्याम विष्णू भोई कॉलनी सामनगाव रोड नाशिक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय सदरचे समय हे दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ना मिळून आल्यामुळे पोलीस हवालदार विशाल बाळकृष्ण पाटील यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे इथं फिर्याद दिली आहे आरोपी यांच्याकडून अठ्ठावीस धारदार चाकू एक कोयता मिरचीची पूड तसंच दोरी असा मुद्देमाल मिळून आलाय सदर आरोपी त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे साहेब पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सापकाळे गुन्हे शोध पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी किरण कोरडे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस हवलदार अविनाश देवरे विशाल पाटील नितीन भामरे महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे विशाल कुवर समाधान माजे धीरज बिडकर योगेश रानडे निखिल कुरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली सकाळी साहेबांना दिली हॉस्पिटलचा टीबी इन्चार्जित पवारसाहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक प्ल्यू ऑपरेशन झाली की राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये चार इसम आहेत त्यांचे नावनिष्पन्न झालेले आहेत आणि एक इसम आहे जो नावनिष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे असे एकूण पाच लोकांना ज्यांच्यामधले रवी भोई शिवा वैदू त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे याबद्दल दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो त्या अजूनही फरार आहे तर पाच आरोपी त्यांना त्या ठिकाणी अटक केलेला आहे आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेली आहे आणि सोबत एक कोळीसा टँगतील आणि त्या ठिकाणी श्रीकंटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे यांचा उद्देश हा दरोड्याचा सुद्धा अजून आपण मिळतो की त्याच्यावरून रिलेव्हंट कोळी गुन्हा देखील लागू रोडला दाखल करण्यात आलेला आहे याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमकी कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे सदरच चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक गोष्टी प्रदर्शन करतो आणि त्यांना मिळू देखील आरबी न्यूजसाठी मलिक शेख नाशिक